शनिवार एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस. मार्कलिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. संध्याकाळ झाल्यावर येशू आपल्या शिष्यांना म्हणाला, आपण पलीकडे जाऊ. तेव्हा लोकसमुदायाला सोडल्यावर येशू मचव्यात होता तसाच ते त्याला घेऊन गेले. दुसरेही मचवे त्याच्याबरोबर होते. नंतर मोठे वादळ झाले आणि लाटा मचव्यावर अशा आदळत होत्या की तो पाण्याने भरू लागला. येशू तर होडीच्या मागच्या बाजूला उशास घेऊन झोपी गेला होता. तेव्हा ते त्याला जागे करून म्हणाले, गुरुजी, आपण बुडत आहोत, तरी आपणाला काहीच वाटत नाही काय? तेव्हा त्याने उठून वाऱ्याला धमकावले आणि समुद्राला म्हटले, उगा राहा, शांत हो. मग वारा थांबला आणि अगदी निवांत झाले. नंतर येशू त्यांना म्हणाला, तुम्ही इतके भित्रे कसे? तुम्हाला विश्वास कसा नाही? तेव्हा ते अतिशय घाबरले आणि एकमेकांस म्हणू लागले, हा आहे तरी कोण? वारा आणि समुद्र हे देखील ह्याचे ऐकतात. चिंतन. शुभवर्तमानात येशू झोपलेला आहे तेव्हा त्यांची बोट समुद्रातील वादळात हेलकावे खात आहे. त्याचे शिष्य त्या परिस्थितीत घाबरतात. त्यांचा प्रभू येशू त्यांच्यासोबत बोटीत असला तरी त्यांना त्यांच्या जीवाची भीती वाटते. ही परिस्थिती दाखवते की त्याच्या शिष्यांचा त्याच्यावरील विश्वास नि निद्रिस्त आहे. तो त्यांच्या गरजेच्या वेळी उपस्थित असताना ते ख्रिस्तासाठी निद्रिस्त झाले आहेत. आजकाल प्रभू आपल्यासाठी नेहमीच उपस्थित असतो आणि आपल्या परीक्षेच्या काळात संकट प्रसंगी तो तोच प्रश्न विचारतो, तुम्ही का घाबरता? तुमचा माझ्यावर विश्वास नाही का? आपण आपल्यामध्ये असलेल्या प्रभूच्या उपस्थितीला ओळखतो का? विशेषतः जेव्हा आपण संकट, दुःख आणि मोहाच्या वादळांत तोंड देतो. जॉन बा बास्को जॉन बॉस्कोने येशूवरील विश्वासाने न भीता संपूर्ण व्यक्ती घडविण्याचे कार्य केले. त्यांचा असा विश्वास होता की ख्रिस्ताचे प्रेम आणि त्या प्रेमावरील आपला विश्वास आपण जे काही करतो, काम, अभ्यास, खेळ यामध्ये व्यापला पाहिजे. जॉन बॉस्कोसाठी ख्रिस्ती असणे हा आठवड्यातून एकदा रविवारी होणाऱ्या मिसाच्या अन अनुभवापर्यंत मर्यादित नव्हता, तर पूर्ण वेळ प्रयत्न होता.